हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. हा व्लॉग आहे रिलेटिव्ह सेल्फ सेल्फ पॅम्परिंगचा, कसा करायचं, काय करायचं, सेल्फ पॅम्पर तुमचं रुटीन काय आहे, जसं मी माझं फॉ जसं फॉलो करते ते मी तुमच्याशी शेअर करते. बघा ह्याच्यातून तुम्हाला बेनिफिट कसा मिळतोय, काय मिळतोय. हां, मी काल परवा ऑइल केलं होतं केसांना, त्याच्या दुसऱ्या दिवशी एक स्पेसिफिक ऑइल आहे माझं मिक्सचर करायचं, ते मी युजली कसं लावते हे मी सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी शॅम्पू केला आणि त्याच दिवशी मी हेअरकट दाखवले. येस, मी स्ट्रेट कट केला, मी काही असं स्पे लेअर कट, स्टेप कट असा काही केला नाही. सो हो, मला स्ट्रेट कटच लागत होता. युजली लेअर कटला खूप केस जातात, सो मी ते करत नाही. स्प्लिट एंड्स असतील तर लेअर कट करण्यात पॉईंट असतो, पण मी हे केलं नाही. त्यानंतर स्टेप, हां, हे सगळं घरी करायचं कारण काय, पैसे वाचवणं असं काही नाही माझ्या बाबतीत. खरं तर माझं छोटंसं बाळ आहे आणि त्याला वेळ देणं होत नाही. मी सॅटर्डे संडेज घरी असते फुल डे, आणि त्यातली पण घरातली कामं बरीच असतात आणि मग ते बाळाला सोडून बाहेर जाणं हे मला पटत नाही. मला जास्तीत जास्त तो मला डोळ्यासमोर हवा असतो, हे प्रत्येक आईचं फिलिंग असतं म्हणा. सो हेही माझंही आहे तसंच. सो मला पण असं वाटतं की तो माझ्या डोळ्यासमोर, युजली मी काम करते ठीक आहे, पण तो माझी लुडबुड जी मध्ये आहे ना ती मी मिस करते जे पाच दिवस वीक डेजला. सो मी ते घरात प्रेफर करते, असं नाही. आणि काय होतं, पार्लरमध्ये गेलं की बराच टाईम जातो, का तर कारण पुढे नंबर्स असतात, त्यांचं काही जर मोठं रुटीन असेल, म्हणजे waxing असेल काय असेल, तर त्याला खूप वेळ लागतो. मग तिथे अजून दोन तास आपल्याला पण स्पेंड करायचे असतात. सो मला ते नको वाटतं. हा, मी नंतर जाईल, वेळ काढून जाईल, हार्दिक घरात नसेल तेव्हा जाईल, पण आत्ता मी हेच प्रेफर करते. छोट्या छोट्या गोष्टी घरात करायच्या, एक तर पैसेही वाचतात, टाईमही वाचतो आणि मला हार्दिक डोळ्यासमोर दिसतो, हीच त्याची कारण आहे बेसिक. सो आता मी आज आयब्रोजचे आपले छोटे छोटे का होईना आलेले असतात. हा, मी मोठी ग्रोथ झाली की मी स्वतः स्वतः करत नाही, छोटे छोटे असतात तेव्हा फक्त एक्स्ट्रा एक्स्ट्रा काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला सारखं सारखं पार्लरमध्ये जायची गरज नाही भासत. माझं काय होतं, खूप जे आयब्रोजची ग्रोथ आहे किंवा हेअर्सची ग्रोथ आहे ती दाट आहे, त्यामुळे फिफ्टीन डेज ट्वेंटी डेज झाले की मला आयब्रोज कंपल्सरी करावे लागतात. सो ते अवॉइड करायचं म्हणून मी एक्स्ट्रा ग्रोथ जी येते पहिल्यापासूनच ती फिफ्टीन डेज टेन डेजमध्ये मी काढून टाकते, म्हणजे मग माझी ग्रोथ जी आहे ती मेंटेन राहते आणि मला सारखं पार्लरमध्ये जायची पण गरज भासत नाही. सो आपला जो मशीनचा दोरा असतो तोच घेतला मी युजली इथे, आणि मशीनचा दोरा घेऊन एक स्पेसिफिकली लेंथ घ्यायची अशी, आणि लास्टला त्याला हे लावायची, गाठ मारायची.
आणि ही अशी काहीतरी गाठ होईल आणि मग हे असं काहीतरी होईल आणि मग हे असं ट्विस्ट करायचं एका हातानं आणि ह्या कात्रीमध्ये केस अडकला पाहिजे असं. हे जस्ट तुम्हाला टेक्निक आली पाहिजे. पहिलं पहिलं होईल थोडंसं, पण नंतर तुम्हाला सवय झाल्यानंतर काही वाटणार नाही. नेक्स्ट असं आहे की मी facial पण करणार आहे. सो सगळ्यात पहिलं जे केस आहेत ते आपल्याला वाऊंड करायचे आहेत, कारण केसमध्ये नको आहे, केस खूप त्रास देतात. इथे मी छोटासा एक पॅक मागवला आहे facial किटचा. हा न्यूट्री ग्लोचा पप्पाया facial किट आहे. हे मला अराउंड झेप्टोला मी मागवलं होतं. सो हे मला काहीतरी वन ट्वेंटीच्या अराउंड पडलं. याची किंमत आहे वन फिफ्टी, पण मला वन ट्वेंटी. आणि हे मला मी युजली पप्पाया फ्रूट facial च करते. जर काही असेल तर मग मी एक्स्ट्रा ग्लोवाला असं काहीतरी मागवते, पण हे ओके आहे डेली यूजसाठी. खूप केमिकल्स पण युजफुल नको आहेत मला पण. आणि दुसरं मी यूज केलं होतं मागे, ममाचं केलं होतं ब्रँडवालं, पण पिंपल्स यायला लागले, स्किनला सूट झालं नाही. सो ह्याच्यात काही मोठा टास्क नाही आहे, ह्याला फक्त मसाज कसा करायचा हे कळलं पाहिजे. बाकी थ्रू आउट the process इथं बॅक साईडला लिहिलेली असते, स्टेप्स पण लिहिलेले असतात. इथं वन टू थ्री फोर असं लिहिलेलं असतं बॅकवरती आणि मागे स्टेप्स असतात, त्या रीड करायच्या. फक्त तुम्हाला मोशन कळली पाहिजे मसाजची कशी करायची, मग तुम्हाला इझिली घरी करता येईल, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि एका टायमिंगला छोटाच पॅक मागवायचा, मोठा मागवला तर खूप डेज चालतो, एक्सपायरी होऊन जाते आणि कळतही नाही आपल्या घरात काय. आणि छोटा, आणि त्यात पण कट केला की मग बाहेरचे जंतू, डर्ट हे सगळं त्यात मिक्स होऊन जातं. त्यामुळं मग मी युजली प्रेफर करते छोटासा आणायचा, वन टाईममध्ये संपवून टाकायचा, डोक्याला ताप नको. पोर डर्ट क्लिन्झर आहे, क्लिन्झर आहे, ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मसाज करायचा आहे आणि नंतर वेट कॉटनने किंवा ड्राय कॉटनने पुसून घ्यायचे बस. हे तीन ते चार मिनिट असं मसाज करायचं आहे फक्त. म्हणजे इन शॉर्ट फर्स्ट स्टेप ही क्लिन्झिंगची आहे. हे क्लिन्झिंग मिल्क आहे आणि हे जस्ट तुमच्या चेहऱ्यावरती मसाज करायचं.
सगळीकडे लावून घ्यायचं बेसिक, जिथे जिथे तुम्हाला हे करायचं आहे मसाज. हवं तर टायमर लावायचा पहिल्यांदा, जेणेकरून तुम्हाला कळणार नाही किती मिनटं करायचा. तर टायमिंग लावून करायचं, काही अवघड नाही. आता एक लक्षात ठेवायचं की सर्क्युलर मोशन असेल, एक क्लॉकवाईज केला असेल तर थ्रू आउट प्रोसेस क्लॉकवाईज करायचं, नो अँटी क्लॉकवाईज. जर अँटी क्लॉकनी सुरू केलं तर अँटी क्लॉक करायचं. सो पहिलं मी क्लॉक बघा तुम्ही माझी मोशन कशी आहे, तशीच मोशन कायम ठेवा. डन आहे. आणि पहिला सॉफ्ट कॉटनने सगळं पुसून घ्यायचं. आता हाच मी पाणी आणलंय, हा कॉटन जो आहे तो ह्याच्यात टॅप करायचा आणि सगळं पाण्याने पुसून घ्यायचं. फर्स्ट स्टेपमध्ये इतका छान रिझल्ट येतो ना फेशियलचा, आणि हे दीड महिना दोन महिन्यातून एकदा केलंच पाहिजे, जेणेकरून स्किन चांगली राहते. आणि लगेच तुम्हाला ग्लो जाणवायला सुरुवात होतो इथे. मस्त भारी फ्रेश. हो, इथं साबण लावायचा नाही, फ्रेश पाण्याने असं धुवून घ्यायचं सगळं.
सो जे सॅशेच्या मागे इन्स्ट्रक्शन्स दिले होते तसेच मी सगळे फॉलो केले. आता मी सगळ्या स्टेप्स व्हिडिओमध्ये दाखवल्या नाहीत because vlog खूप मोठा होत होता. सो जर तुम्हाला वेगळा फुल फेशियल कसं करायचं असं जर बघायचं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की त्याचा वेगळा व्लॉग बनवेल. मी सगळं शूट केला होता पण व्लॉग खूपच मोठा होतो आहे. सो मग मी फक्त फर्स्ट स्टेप दाखवून बाकी सगळं मग मी स्किप करून टाकले.
सो हे डन झालं आहे. सो आता हे फक्त वाळून द्यायचं आणि मग धुवून घ्यायचं आणि लास्ट स्टेपला आपण भेटूया.
सो एक एक करून सगळं जे इन्स्ट्रक्शन्स बॅक साईडला लिहिले होते तसेच फॉलो करायचे. सो आता नेक्स्ट स्टेप होती माझं waxing करायची.
चोळून घ्यायचं असं चेहऱ्यावरती.
सो आपण वॅक्सिंगकडे वळूयात.
आम्ही वॅक्स करतो जाऊयात. मी आता waxing करणार आहे. येस, मला सवय आहे.
<laughs> From college days. आम्ही मी जेव्हा डिप्लोमाच्या कॉलेजला होते, म्हणजे डिप्लोमा चालू होता, तेव्हा मी आम्ही मुली मुली हॉस्टेलवरती खूप करायचो. सो तेव्हापासून मला हे हळूहळू स्वतःच्या स्वतः करायची सवय लागली. सो पहिलं ना मी वॅक्सिंग करताना ते डबल बॉयलर करून पाणी गरम करायचं, मग त्यात ते वॅक्स टाकायचं एका भांड्यामध्ये आणि मग गरम करून मग खाली बसा, मग ते करा, खूप मेस व्हायचा. सो मी एक प्रोडक्ट मागवलेलं, रोल ऑन किट आहे ही, खूप इझी आहे. म्हणजे ह्याला फक्त ओके ह्याला एक वायर येते अशी डिटॅचेबल, वायर येते डिटॅचेबल अशी, कॅप असते, कॅप काढायची. रिका वॅक्स केला असेल तुम्ही कधी तुम्हाला कळेल. आणि जस्ट हे मी हीट करायला ठेवलं होतं ऑलरेडी, एक पाच ते दहा मिनटं झाले असेल हीट व्हायला. आणि आता तुम्ही बघू शकता आता एकदम थिक लेअर यायला सुरुवात होते, दिसत असेल तुम्हाला. हे व्हाईट वॅक्स आहे, सो हे युजली दिसणार पण नाही, काय माहिती. हे बघा शाईन होतंय ना.
सो इथे सगळं हँड वॅक्स, लेग वॅक्स करून झालं होतं माझं.
आणि मग अपोजिट डिरेक्शनला खेचायचं.
काही नाही, सवय लागल्यानंतर थोडंसं पहिलं पहिलं स्टार्टला होतं की हे कसं करायचं, काय करायचं, पण नंतर सवय झाल्यानंतर काही नाही, एकदम पटापट होतं आणि खूप इझी आहे घरी करायला पण.
See the difference.
आणि हे रोल ऑन किटनी तर अजून इझी पडतं, कारण ब डबल बॉयलरनी जर खेळ केला म्हणजे तर खूप मेस पण होतो त्याने. सो हे इझी आहे, ह्याला काही म्हणजे कुठे सांडत नाही, काही नाही. डायरेक्ट स्किनवर अप्लाय करा आणि मग स्ट्रिपने जे ओढून घ्या बस. जर तुम्हाला हे किट पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, किंवा मग ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ही मी एक दीड महिन्यापूर्वी नवीन मागवली होती, याच्या अगोदरचं माझं खराब झालं. हे मी मीशोवरून मागवलं होतं, फोर हंड्रेड समथिंगला मागवलं होतं. ह्याच्यामध्ये ऑलरेडी एक रिफिल पॅक येतो आणि ह्याच्यामध्ये आपण नंतर रिफिल पण करू शकतो घरच्या घरी. ह्याला परत रिफिल पॅक मागवायची गरज नाही. मिळतात रिफिल पॅक्स पण, पण त्या कॉस्टली जात आहेत. सो डबा जो असतो आपला वॅक्सचा तो आणला आणि रि त्यांनी रिफिल केलं तरी होतं. मी कधीतरी रिफिल करायचं पण कोणत्या तरी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. सो नेक्स्ट स्टेप होती माझा हेअरकट. हा व्हिडिओ सगळ्यात आधी शूट केलेला, म्हणजे हे जी प्रोसेस दाखवली मी आत्तापर्यंत ती नेक्स्ट डेची होती. हा मी आधीतल्या दिवशीच शूट केलेला आणि आदल्या दिवशीच ही प्रोसेस केली होती, because hair wash केल्यानंतर इन्स्टंट हेअर कट करायचा असतो.
आणि ही बाकीची प्रोसेस मी सगळी संडेला केली होती. सो मग सगळ्यात पहिलं आता मी इथे सगळा गुंथा काढायचा केसांमधला आणि अशा पद्धतीने केसांमध्ये पोनी करायची पुढच्या साईडला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी डीपमध्ये दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अडचण नाही येणार, कारण हे कुठं वाचून वगैरे नाही मिळणार. सो इथं अशा प्रकारचे पोनी करायची आणि त्यानंतर जेवढं तुम्हाला केसांची लेंथ कट करायची तिथं सेकंड रबर बँड लावायचा आहे आणि त्या रबर बँडच्या खालची केसं कट करायची. लेअर करायचं असेल तर अशीच सिमिलर स्टेप आहे, पण त्याला थोडे थोडे केस घेऊन करावं लागतं. जर मला कधी करायचं असेल तर तो नक्की मी शेअर करेल, पण आत्ता तर मला काही करायचं नव्हता. सो मी फक्त स्ट्रेट कटच मारला इथे. त्यानंतर मला फ्लिक्स पण कट करायच्या होत्या. सो त्यासाठी आपलं जे मधले भांग असतो त्या साईडनी दोन्ही साईडनी कॉन्स्टंट लेंथने थोडी थोडी केसं घ्यायची आणि व्ही शेप आला पाहिजे वरच्या साईडला, आणि ती तुम्हाला ज्या लेंथने पुढच्या साईडला घ्यायची, राईट, आणि ज्या लेंथने तुम्हाला कट करायची आहे तेवढी कट करून घ्यायची. सो इथे मी नाकाचं माप घेते प्रत्येक वेळेस, जो नाकाचा शेंडा आहे तिथपर्यंत मी कट करते. सो फुल मी माझं जे self care routine आहे ते मी शेअर केलेलं आहे. सो तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा व्लॉग ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग भेटूया आपण एक नवीन व्लॉगमध्ये, नवीन कंटेंटमध्ये. Till then bye.